नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असं रहस्य सांगणार आहे जे लोक आजही गुपित ठेवतात. आपल्या घरात असलेल्या तुळशीच्या एका पानात इतकी शक्ती आहे की ते फक्त खिशात ठेवले तरी नशीब, आरोग्य आणि संरक्षण हे तिन्ही तुमच्याकडे आकर्षित होतं. आणि हे काही अंधश्रद्धा नाही, तुळशीची ऊर्जाच तशी आहे. तुळशी का पवित्र आहे? तुळस ही साधी वनस्पती नाही, हिला देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. घरात तुळस असेल म्हणजे घरात शांती, संपत्ती आणि सकारात्मक ऊर्जा कायम राहते. तुळशीचे पान अंगावर ठेवलं तर नकारात्मक ऊर्जा दूर होते, मन शांत होतं, लक्ष्मी प्रसाद मिळतो, आरोग्य सुधारते. आणि आज मी सांगणारा उपाय शेकडो वर्षांपासून सिद्ध आहे. खिशात तुळशीचं पान ठेवण्यामागचं रहस्य. फक्त 1 तुळशीचं पान, हो, फक्त एक पान. हे पान खिशात ठेवलं की शरीराभोवती एक नैसर्गिक ऊर्जा शक्तीचं कवच तयार होतं. यामुळे एक, वाईट नजरेपासून संरक्षण. 2, नशीब सुधारण्यास मदत. 3, आत्मविश्वास वाढतो. 4, भीती, नकारात्मक विचार कमी होतात. 5, धनप्राप्तीसाठी मार्ग मोकळे होतात. पूर्वी राजे महाराजे त्यांच्या अंगावर तुळशीचं पान किंवा तुळशीची माळ नक्की ठेवत, कारण त्यांना त्याची शक्ती माहीत होती. तुळशीचं पान कसं तोडायचं? हा उपाय योग्य प्रकारे केला तरच परिणाम देतो. सकाळी सूर्योदयानंतर स्वच्छ मनाने तुळशीला प्रथम नमस्कार करून तुलस्यै नमः मनात म्हणत उजव्या हाताने पान तोडावे. तोडताना मनात एकच भावना, हे पान माझ्या जीवनात सकारात्मक बदल घेऊन येवो. पान कुठे ठेवायचं? किती दिवस ठेवायचं? तुळशीचं पान तुम्ही खिशात, पर्समध्ये, मोबाईल कव्हरमध्ये, पैशांच्या ठिकाणी ठेवू शकता. पण लक्षात ठेवा, पान 3-4 दिवसांनी बदला. नवं पान घालताना जुन्या पानाला स्वच्छ पाण्यात सोडा किंवा झाडाच्या मुळाशी ठेवा. यामुळे ऊर्जा नेहमी ताजी राहते. तुळशीचं पान ठेवताना काय जपावं? पान खराब झालं की बदला. नेहमी स्वच्छ कपड्यात ठेवा. रागावलेल्या, नकारात्मक अवस्थेत पान तोडू नका. तुळशीला पाय लावू नका. तिच्यावर वाईट शब्द बोलू नका. जपून केलेला हा उपाय अतिशय लवकर परिणाम देतो. कोणते चमत्कार दिसू शकतात? हा उपाय सुरू केल्यावर बहुतेक लोक सांगतात, घरात भांडण कमी झाली. नोकरीत अडथळे कमी झाले. पैशांचा प्रवाह वाढला. मन प्रसन्न राहू लागलं. कामात लक्ष केंद्रित होतं. नशिबात अचानक बदल जाणवतो. तुळस म्हणजे ऑरा क्लीनर. ती तुमच्यातील वाईट ऊर्जा शोषते आणि चांगली ऊर्जा निर्माण होते. मित्रांनो, तुळस ही घरातील देवी आहे. तिच्या एका पानाची शक्ती अपार आहे. आजच हा उपाय करून बघा आणि तुमच्या आयुष्यातील बदल जरूर अनुभवायला मिळतील.